महात्मा बसवेश्वराच्या जयंतीनिमित्त वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने नाळवंडी नाका येथून महात्मा बसवेश्वर पुतळा दरम्यान भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये आमदार संदीप भैया क्षीरसागर, माजी आमदार सय्यद सलीम, पत्रकार संघाचे विभागीय अध्यक्ष वैभव स्वामी यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याला अभिवादन करून जाहीर कार्यक्रमाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी वीरशैव लिंगायत समाज बांधव आणि महात्मा बसवेश्वर यांच्या विचाराने प्रभावित असलेले नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.